मी उस्मानाबाद एमआयएम पक्षाचा शहर अध्यक्ष या नात्यानं मी उस्मानाबादचे जी लोकसभेचे कॅन्डिडेट आहेत, आम्ही आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशावरून, त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून सर्वप्रथम 14 दिवस अगोदर जिल्हाध्यक्ष असं नियुक्तीपत्र ट्विटरद्वारे श्री गोलाभाई यांना देण्यात आले. त्यानंतर अवघ्या 6 दिवसातच लोकसभेचा उमेदवार म्हणून सुद्धा त्याच गोलाभाईची नियुक्ती उमेदवारी त्यांना जाहीर करण्यात आली ट्विटरद्वारेच. आणि हे सगळी घटना घडत असताना उस्मानाबाद जिल्ह्याचे प्रभारी किंवा जिल्ह्यातील इतर पदाधिकारी व शहरातील मी शहराध्यक्ष व शहरातील इतर पदाधिकारी कुणालाच कानाडोळा ह्याची खबरसुद्धा न लागता इम्तियाज जलील साहेबांनी एवढे गडबडीत त्यांना उमेदवारी व जिल्हाध्यक्षपद देण्याचे कारण काय, माझे सर्वप्रथम ही त्यांना क्वेश्चन. व दिली तर दिली, त्यांनी कुणालाही विश्वासात न घेता, कुणालाही न कळता त्यांनी जे फैसला घेतलेला आहे त्या फैसल्याच्या विरोधात मी अझर मुख्तार सय्यद, उस्मानाबाद एमआयएम शहराध्यक्ष या नात्याने मी गोलाभाई यांचा बहिष्कार करतो. यांना मतदान मागायचा काहीच अधिकार नाही, कारण स्थानिक लेवलवर आम्ही काम केलेलं आहे. त्यांनी कमीत कमी आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनी कमीत कमी ग्राउंड लेवलवरती येऊन त्यांनी विचारपूस करायला पाहिजे होती किंवा फोनवरती चर्चा करायला पाहिजे होती किंवा आमच्या टीमला किंवा जिल्ह्यातील कोणत्याही टीमला बोलवून त्यांनी तिथं सर्वप्रथम हे करायला पाहिजे होतं की ही गडबड त्यांना का होती, हे प्रश्नचिन्ह माझ्या मनात शंका निर्माण करण्यासारखं आहे. आणि उस्मानाबाद शहरातील इतर आमचे काही वरिष्ठ पदाधिकारी किंवा सर्व समाजातील लोक यांचं म्हणणं असं होतं की पहिलं आपल्या जिल्ह्यात संघटन तुमचा नसताना सुद्धा तुम्ही इथं लोकसभा का लढवत आहोत? आम्हाला लोकांचा बी टीम म्हणून घेण्याची आमच्यावर पाळी आलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही बी टीम नाही मग लोकसभेत तुमचा उस्मानाबाद जिल्ह्यात संघटन नसताना उमेदवार देण्याचे कारण काय? आणि जे लोक आम्हाला म्हणत आहेत की बी टीम, ते आता आम्हाला खाली मान घालण्याची पाळी आज आलेली आहे, ते फक्त आणि फक्त इम्तियाज जलील साहेबांमुळे. इम्तियाज जलील साहेबांनी जे घाईघाईत जे जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांचे सगळे निर्णय चुकीचे आहेत. मी त्यांचासुद्धा या निर्णयाचा विरोध करतो. मुस्लिम समाजातील व दलित समाजातील काही लोकांचं म्हणणं असं आहे की जे लोक आरोप करत होते ते ह्या उमेदवारा दिल्यामुळे हे निश्चित होत दिसून येत आहे की तुम्ही जाणून बुजून हे बी टीमचं काम करण्याची तुमची पक्ष करत आहे, त्याचा सामना आम्हाला इथं ग्राउंड लेवलवरती करावा लागेल.
आता निवडणूक आहे, मग तुम्ही निवडणुकीत काम करणार की नाही, काय नेमकं तुम्ही?
नाही, निवडणुकीत मी तर ह्या गोलाबाईंचा काम कदापि करणार नाही. पक्षश्रेष्ठींनी जर माझ्यावर कारवाई केली तरी सुद्धा मी त्या कारवाईत सामोरं जाण्यास तयार आहे.
जय भीम, जय भीम. मैं सैयद इरशाद, एमआईएम का पदाधिकारी, माजी जिला सचिव. हमने आज तक एमआईएम के लिए 15 साल हो गए. 15 सालों से हम एमआईएम में यहाँ पर काम कर रहे हैं, जिंदा रखे हैं. कोई पदाधिकारी आता नहीं, बड़ा वरिष्ठ नेता आता नहीं है, पर भी हमने हमारे लेवल पे, ग्राउंड लेवल पे ग्राउंड बनाए थे नगर पालिका इलेक्शन के लिए. आने वाले हर इलेक्शन के लिए हमने काम करे, मेहनत करे. तो हम क्या गोला भाई का काम नहीं करेंगे? और हम एमआईएम के पदाधिकारी पहले से है और आगे भी इंशाल्लाह जब तक जिंदे हैं तब तक एमआईएम से ही जुड़े रहेंगे और एमआईएम के ही काम करेंगे आगे भी. लेकिन इस इलेक्शन में हम गोला भाई का फुल विरोध करेंगे और गोला भाई काम नहीं करेंगे.
या उस्मानाबाद जिल्ह्यात एमआयएमचा नगरसेवक आला नाही. ग्राउंड लेवलवर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यात आमचं नगरपालिकेत नगरसेवक येऊ शकते. त्या गावात त्यांनी लोकसभेची उमेदवारी देऊन असं काही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांचं एक डाऊट होतं की एमआयएम बी टीम आहे.
कुणाची?
असं दुसऱ्या पक्षातील लोकांचं त्यांचं एक डाऊट होतं, पण ही उमेदवारी दिल्याने त्यांचा डाऊट खरा आहे असं वाटत आहे. आम्ही त्या वाटण्याच्या विरोधात आहोत. आमची एमआयएम कधी बी टीम नव्हते, नाही, आम्हाला ही माहीत आहे. आमची पक्षाची काय नाराजी नाही, पण एखाद्या असं व्यक्तीमुळं, त्यांनी गडबडीत केलेल्या निर्णयामुळं असं काही आज दिसायलं आहे. त्याचा आम्ही विरोध म्हणून गोलाबाई यांच्या समर्थनात उभे नाही असं.